बाबली बबली बबली, कुठे चालला तू? कुठे चालला? आजीकडे. पहिल्यांदा आपण आजीकडे राहायला जातोय. येतो तू? येतो येतो. सोनू, आरव आरव
तर आता आरवला ना तीन महिने पूर्ण झाले आहेत बावीस फेब्रुवारीला. आता चौथा महिना चालू झालेला आहे आणि अडीच महिन्यात तो उपडी झाला. त्याच्या सात आठ दिवसांनी तो ढोपराने जायला लागला, म्हणजे ढोपरे जाऊन ना डोकं लावून तो पुढे पुढे जातो.
आरव, बाबा बाबाला आवाज दे. बाबा चल लवकर, आम्ही कधीपासून तयार होऊन बसलोय, चल लवकर, आवाज दे. बाबा बाबा.
हॅलो. तर आम्ही चाललेलो आहोत आईकडे, कारण देवेंद्रची दोन दिवस ॲक्टिव्हिटी आहे आणि आज तारीख आहे सात मार्च आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे सहा वीस. तर देवांग दुपारीच गेला आहे आईकडे, कारण देवेंद्र गेला होता आरवचं बॉर्न सर्टिफिकेट आणायला. तर म्हटलं तिथूनच त्याला सोड. आणि आता आम्ही रेडी होऊन बसलेलो आहोत आजीकडे जायला. तर मी सहसा आईकडे वगैरे जायला मला भेटत नाही, कारण देवांगची शाळा असते, त्या देवेंद्रचं सुद्धा ऑफिस वगैरे असल्यामुळे मी जास्त जात नाही. कधी काही फंक्शन वगैरे असेल तरच मी जाते. आणि आता डिलिव्हरीनंतर पहिल्यांदा त्या दिवशी आपण ओवीच्या बड्डेला गेलेलो होतो एक तारखेला, एक मार्चला ओवीचा बड्डे असतो. आणि त्याच्यानंतर मी आता जाते. तर दोन दिवस देवेंद्र नसणार आहे घरी, तर मग तो बोला काय करशील एकटीच दोघांना घेऊन. देवांकला सुद्धा दहावी बारावीचे पेपर असल्यामुळे ना स्कूलला सुट्टी आहे आज फ्रायडेपासून मंडेपर्यंत. तर तो बोला संडेला जेव्हा मी मॉर्निंगला येईल ऑफिसवरून तेव्हा मग तुम्हाला घ्यायला येईल. म्हणून आम्ही चाललेलो आहोत आजीकडे. ना कसं बघतो माझ्याकडे.
तर आमच्या बाबाची तयारी होतपर्यंत आम्ही केली सुसू. ना बाबडी, इकडे बघ. सो तिथे त्याचा बाबा रेडी होतोय म्हणून तो तिकडे बघतोय. शोनू <laughs> हा.
मन चोरून पाहतय र चिकण्या चिकण्या रुपड्याला, मन चोरून पाहतय र, दिलाचं झापझुप झुपूक झापझुप झुपूक वाजत राहतय र, दिलाचं झापझुप झुपूक झापझुप झुपूक वाजत राहतय.
तो पण एवढा शहाणा आहे ना, मोबाईल चालू चालू ना की काय हेच नाही करणार, शांत बसतो.
हे असं करतो. ढिंचक ढिंग ढिंचक ढिंग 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 ढिंचक ढिंग ढिंचक ढिंग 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 ढिंग.
नको रे, उचलून घे ना.
तर आम्ही आईकडे आलो आणि देवेंद्र आता ऑफिसला निघालेला आहे. त्याची ऑफिसमध्ये दोन दिवस ॲक्टिव्हिटी असल्यामुळे तो उद्या डायरेक्ट सकाळी येणार, परत आला की झोपेल आणि त्याच्यानंतर परत दुपारनंतर ऑफिसला जाणार.
काय रे? बघतो बघ ना कसं गाडीवरून आला.
आणि त्याच्यानंतर जरा
आणि इथे मी पहिल्यांदाच राहायला आल्यामुळे ना देव दिव्या आमच्यासाठी अंडा बिर्याणी बनवते.
रोज घालायचं येते तर रोज घालून टाकायचं.
एक एक.
तुला कसं माहिती हा येणार आहे तो? हा कुठं आलो? इकडं आला, आजोळात आला. तो आजोळात आला.
है मुझे बहुत।
अप्सरान ते पर्सेंट ठेवले ह्याच्यात.
तो क्यों एक बार तुम, अरे तू तो आगे भी कुछ बोलेगी या यहीं पर ही अटक गई है तेरी जबान? तुझसे नहीं होगा, नहीं पूछती। देख गुरप्रीत, बात सीधी सीधी है कि पार्वती ने हमें इस घर से जाने दी ताकि वो हमें बंद रहे। देख, ऐसा आप लोगों को लगता है, लेकिन ऐसा कुछ भी नहीं। तो आप लोगों के साथ साथ मुझे भी इस घर से बाहर निकाल देगी। थप्पड़ मारा था मैंने उसे, वो तो खुद ही मुझसे बदला लेने का सोच रही होगी। आप लोगों के बाद मेरा ही नंबर आएगा इस घर से। अच्छा जयंत खड़े, एक मिनट
बाबडी.
जयंत,
तिसरा देश एवढा देश का घालतो बबली?
एवढा सज्जन सारखा शांत बसलाय.
शांत शांत आहे, गुड्डू आहे तो. तो पांढरा देव.
अरे कुकडी कुकडी खेळतो, त्याचं चालू झालं. अरे
माई मच्छर
बघा बघा, खाली करायचं वरती करायचं, खाली करायचं, जिंक चिक जिंक चिक जिंक चिक.
अजून जेवली पण नाही, हात धुतले.
तर आता इथे अंडा बिर्याणी रेडी झालेला आहे आणि आता आम्ही जेवून घेतो. म्हणून जरा एक
अरे
इकडं बसलाय बघ कसा. नाही ग, माईला काय
ही बोलली ना त्या दिवशी मी येते, तर म्हणते मला पण यायचं होतं. तिला नवऱ्याची पडलेली असते का काय?
काय म्हणलं, तुम्ही येता तरी तिला यायला तरी भेटत.
गुलाबजाम खातो देवा.
तो आलाय सरकत सरकत खाली,
मग उद्या गुलाबजाम करूया.
त्याला एका जागेवर.
देवांगची कॉलर ताट आहे. देवांगला उद्या गुलाबजाम.
आरव
आरवला एक लल्लू. लल्लू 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 म्हणजे
भरपूर आहे. ग्रीन
The next morning.
ए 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
हे दिसतंय बाहेर सगळं. हं? सगळं दिसतंय.
आरव ओ
चाट होतोय त्यांचं.
गोल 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 फिरतोय कोण, फिरतय गोल गोल फिरतय कोण फिरतय.
होतं ना.
गुड मॉर्निंग, इकडे बघ आरव. <laughs> जिम.
ए गुंडू, ए गुंडू.
काय गोंडू नको, हे बघ ना, असं गुलगुलू वाटतं ना, गोलू गोलू बोल ना.
गोलू, ए गोलू, ए गोलू, ए गोलू, गुदु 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 गुदु, ए गुदु गुदु गुदु.
हा, गालाला गुलू गुलू वाटतोय ना, गालाच्या बाहेर आलं म्हणजे. बापरे, I miss केलं ना,
हात पण काढतो बघ कसं. हा?
I miss केलं.
हा.
अरे काय ते पोटाला रुपल.
मछली जगती रानी है, जीवन उसका पानी है.
आरव, आरव.
माणसं माणसं माणूस चल उचल ना.
हा, बघ आता लगेच ढोपरं जाईल बघा.
आई
हम्म.
झोपू नको आजी.
आरव, आरव.
जरा दुनिया बाहेरची बघू दे, कसा उजेड आहे. हा
तुझं घर बघतोय पण
हा उजेड कसा येतोय बाहेरून. हा आरवला कसा उजेड.
तुमचं घरच नुसतं का चांगलं असतं?
हा.
तुमच्या घरच का? अरे.
का तुला हवी ती?
मी जरा चिमट्याबरोबर खाई.
चांगली झालेली ना तशी.
ती वाटीच ठेव ना काढून म्हणजे बरोबर.
असं दाखवायचं नाही हा.
हा ठेव.
जर मी अशी पडशी होती आणि मग मी पुढे आली तरी पण असं करून अडवायचं, नाही तर माहिती पडत.
खेळताय कुठला गेम खेळताय?
Strawberry strawberry
strawberry strawberry strawberry खेळ.
ए strawberry strawberry
strawberry strawberry choo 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 strawberry strawberry हुलाला स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी I hate I hate you.
चिमट्याबरोबर खाऊन टाकतो. थंड आहे ना ती.
दाखव कसं जातं
ए स्ट्रॉबेरी, ए बोबडी, आरव, ए आरव,
ती आपण तू आता
आरव,
चल चल. Strawberry strawberry choo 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 strawberry strawberry हुलाला strawberry strawberry I hate you
Aarav, A strawberry,
I hate you.
स्ट्रॉबेऱ्या,
जा पाठीमागं.
ए स्ट्रॉबेऱ्या, ए स्ट्रॉबेऱ्या. हसतो कसं बघ. काय झालं?
ते दाखव बरं.
आरवच्या काय हुवा चावतायत का?
सगळ्यांना हवाय हवाय
शरीर शरीर बरोबरच आहे पोरगा, पण नाही मेहनत नाही.
आपली शोन माझी. ओ ओ कोण झाल्या उपली?
ए, तिकडं बाहेर जा, तिकडं.
पडाल.
देवांग ना ऐकत नाही बाबा खरंच. तिकडं गेट उघडा आहे. नको नको नको, तू नको करू.
का करतो?
त्याची आजी ओरडायला लागले बिगले तुझ्याला.
काय आपटतो बाळा सगळं झाला हा मोठे देवा.
अरे
आता इथे ना दिव्या आम्ही आलो म्हणून ना गुलाबजामुन बनवते, तर ती आता गुलाबजामुनचं पीठ मळून.
काय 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 काल तर गेलो डॉक्टर. सर्दीचं पण आहे ना.
काय झालं? मच्छी खा. हे बघ ना.
तसंच आता कोणी उघड दुकान चालू ठेवलंय?
कबडी.
तुझ्याशी बोलतोय मामा, तुझ्याशी बोलतोय, तुझ्याशी बोलतोय.
ए आरव, आरव,
मोबाईल घेतला ना की तो शांत बसतो. हय हय.
Bye bye bye.
उद्या दोन दिवसांनी आलाय तो नातू माझा. उद्या आपल्या घरात जाईल. हा? उद्या जाशील ना तुझ्या घरी? उद्या तुझ्या
ते मस्त होतात एकदम. आवाज दे, आवाज दे. ओ करो. तू इकडे आलाय तर एकदम शांत झालाय, बोलत नाही जास्त.
नाही तर मग आपलं एअरटेलचं एअरटेलचं पण फार चालतं एअरटेलचं.
हा तो तो दुखतात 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 दुखतात.
जास्त करून एअरटेलचंच लावतात ते.
हा हिरड्या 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 दुखतात.
तिच्या दारातच एअरटेल आहे.
हं हिरड्या दुखतात.
गाई नाही आली असं, झोप आली नाही. तिकडे आवाज नाही अजिबात. हा.
कियांच्या एक रुपयाला जरी हात लावलास ना तर याद राख,
बघ ना गोदडी रे.
तुझी कंप्लेंट टाकू आम्ही.
होय, त्याची पॅन्ट घ्यायला बघ कसा हात वर पुढे पुढे करतोय.
मुलांचे पैसे चोरतेस म्हणून.
कोणाची पॅन्ट?
ही बघ, ही त्याची पॅन्ट.
त्याची पॅन्ट.
नको ना, तू कशा ठेव इथे. तिथे कशाला ठेव ना लांब.
हात एवढे लांब नाहीत.
जमिनीवर आहे ग.
दिले मेनू दिले मे.
तेच ना, करू सरळ त्याला.
नाही रडला की कर.
पण तू लादीवर.
येत तू आमच्याकडे आवडतं तुला. हा वार भूक लागले, भूक लागले हो. हा उद्या घरी जाशील ना तुझ्या? तू तुझ्या घरी जाशील ना उद्या? पुढे चल, पुढे जाऊ. आरव, ए आरव, तुला भूक नाही लागली? भूक नाही लागली? झोप आले, झोप. गाई आले. देवेंद्र, ए देवेंद्र,
तू बोललेली माहिती तो आम्हाला भेटून जाईल मग आपण.
बघ ना.
आरवला घे, आरवला घे.
गलत फहमी होती तुझी.
आरव, ए आरव, बोलायचंच बंद झालास. ओ ओ आ आ काय काय हो,
तो वरचा पण पेंट कर.
काय झालं तुला? इथं बरं वाटतं?
देवा, तुझे कलर्स बघ आणि माझे कलर्स बघ.
आमच्याकडे बरं वाटतं तुला?
तू सगळे बाहेर का घालत? जरा स्लो मध्ये करायची पेंटिंग.
तुमच्या घरात कोण नसतं? हा,
माझा बा एलिफंट किती सुंदर दिसतो.
इथं माणसं भरपूर आहेत.
देवांग बघ कसा कलर करतो. जरा स्लो मध्ये करायची पेंटिंग.
अगं काय
आता हे बघ, हे बघ, आता ही लॉकमध्ये टाकल.
वर्षावर
ए, ए, राहू दे. उद्या तू पिणार?
नाही नाही, मी नाही.
तो आता जेवला.
भारताच्या मॅचेस दुबई हो भाऊजी, उद्या मॅच बघायला येणार आहेत की नाही तेवढं सांगा.
उदयला चहा प्यारी नाही तर सकाळी आपलं काय बुडवायला लागतं म्हणून पितो.
हा, बॉटल.